सुंदर आणि किती पांढरी शुभ्र पोळी दिसते बघा तुम्ही. मला थंड दाखवलं झाल्यावर मी हिचे पूड तुम्हाला मोडून दाखवते आणि खूप अशी मऊ लुसलुशीत अशी ही पोळी झालेली आहे. तर या प्रकारे तुम्ही चपात्या करून बघा. बघा छान पांढऱ्या शुभ्र मऊ अशा मस्त पोळ्या झाल्या. आणि ही बघा तुम्हाला दाखवते, हे बघा 4 पूड मोजून घ्यावे. हे बघा 1, हे बघा हा 2, हे बघा हा 3, हे बघा हा 4. अशा अगदी मऊ लुसलुशीत अशा मस्त पोळ्या झाल्या आहेत. जर तुमच्या पोळ्या बिघडत असतील, पोळ्या मऊ होत नसतील तर या पद्धतीने तुम्ही पीठ मळून या पद्धतीने पोळ्या करून बघा. तर चपाती बनवण्यासाठी मी ते परात ना ओली करून घेतली मुद्दामच आणि मी थोडंसं खाली अगोदर मीठ टाकते. हे अगोदर का टाकायचं असतं हे पण मी तुम्हाला सांगते. आणि पीठ चाळाची चाळणी घेतली. पीठ चाळाच्या चाळणीच्या साहाय्याने मी आता परातीमध्ये पीठ चाळून घेते. तर संध्याकाळी करते मी पोळ्या. तर संध्याकाळी साधारणतः 9-10 चपात्या लागतात आमच्या घरामध्ये. 9-10 चपात्यांचं पीठ मी इथे चाळून घेतलं आहे. आता मी पीठ मळून घेते. तर पीठ चाळून घेतल्यानंतर मी थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेते. नमस्कार, मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं Aapli Shubhangi Vlogsमध्ये. तर मी आज पोळी चपातीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण बऱ्याच महिला म्हणते आमच्या चपात्या आहे ना वातड होत्या, कडक होत्या, मऊ होत नाही, थंड झाल्यानंतर वातड होऊन जाता. तर ह्या पद्धतीने तुम्ही चपात्या नक्की करून बघा. चला तर मग चपाती बनवायला. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही चपात्या करून बघितल्या तर तुमच्या चपात्या थंडच काय 2-3 दिवसाच्या शिळ्या झाल्यानंतरही त्या तशाच मऊ राहतील जेवढ्या त्या गरम असताना मऊ राहायच्या. आणि म्हाताऱ्या माणसाला पण ओठावर चावता येतील इतक्या सुंदर मऊ लुसलुशीत अशा चपात्या होतात. तर प्रथम मी परात ओली करून घेतली, थोडं मीठ टाकलं त्याच्यामध्ये, कारण मीठ टाकलं का पोळीची चव छान लागते. नुसती पोळी खाल्ली तरी छान अशी चविष्ट लागते ती पोळी खायला. पीठ चाळून घेतलं आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ असं छान भिजवलं. असं जोर देऊन भिजवायचं म्हणजे पीठ असं मस्त एकजीव होतं. पीठ संपूर्ण मळून झाल्यावर परातीला थोडं पाणी लावून घेतलं मी. आणि हे बघा दोन्ही हाताने चांगलं मी व्यवस्थित आहे ना जोर लावून पीठ मळून घेते. पीठ जरा निब्बर असेल थोडं पाणी लावून घ्यायचं, कारण निब्बर पिठाच्या पोळ्या कडक होतात, मऊ पिठाच्या पोळ्या छान होतात, त्यामुळं पीठ थोडंसं मऊ करून घ्यायचं. आणि परातीमध्ये अगोदर खाली मीठ टाकलेली असल्यामुळे परातीला अजिबातही पीठ लटकलेलं नाही. हे बघा तुम्ही बघू शकता एकदम स्वच्छ अशी परात झालेली आणि माझ्या हातांना पण काहीच पीठ लटकलेलं नाही. हे बघा नॉर्मल थोडंसं आहे आणि तेवढं तर लटकणारच. या पद्धतीने मी छान पीठ भिजवून घेतलं आहे, मळून घेतलं आहे. आता हे पीठ मी 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवते. साधारणतः 7-8-10 पोळ्यांचं पीठ आहे एवढं. संध्याकाळी आमच्या घरात एवढ्या पोळ्या लागत्या, तर पीठ मी झाकून ठेवते.
तर इथे 10 मिनिट झाले पीठ भिजवून, पीठ छान भिजले. आता हे बघा, मी सर्व तयारी करून घेतली, पोळपाट लाटणं, पीठ. आणि आता हे पीठ आहे ना, मी ह्या पोळपाटला थोडं तेल लावते अगोदर खाली आणि व्यवस्थित छान मळून घेते परत एकदा. आणि खूप छान मस्त असं मऊ मऊ पीठ झालं आहे, मस्त लोण्यावानी. मला ना जास्त निब्बर पीठ नाही आवडत.
मी पटवाजी बाबा पटवाजी नक.
खूप मस्त असं छान मऊसूत पीठ झालं आहे. तर आता मी तुम्हाला पोळी लाटून दाखवते. आता पीठ मी छान मळून ठेवलं, त्यानंतर पोळीपुरतं पीठ काढून घेतलं, त्याला थोडंसं पीठ लावलं आणि हे छान असं परत एकदा छान मळून घेतलं आहे. आणि तिजू आल्याला रोज मला असं भेटत असतो. पीठ लावल्यानंतर ना असं लाटून घ्यायचं व्यवस्थित आणि असं छान मोठं लाटायचं. मोठं लाटलं का याला असं तेल घ्यायचं भरपूर आणि असं भरपूर तेल लावायचं. भरपूर तेल लावल्यानंतर याला भरपूर पीठ पण भरपूर टाकायचं. हे बघा, आणि या पद्धतीने वरतून पण भरपूर तेल लावायचं, असं दाबायचं, या पद्धतीने असं दाबायचं. याच्यामुळे पोळी ना खूप छान मऊ लुसलुशीत. आणि इथे पण आहे ना भरपूर असं पीठ टाकायचं बघा, आणि असं त्रिकोणीच ठेवायचं, ही चौकोनी करायचं नाही. आणि या पद्धतीने ही पोळी लाटून दाखवते तुम्हाला मी. आता पिठामध्ये पोळी हे चाडं मी गुळ माखून घेतले. आणि हे बघा, ही बाजू वरती ठेवायची, ही प्लेन बाजू खाली करायची आणि ही मुडपलेली बाजू वरती ठेवायची. आणि या पद्धतीने तुम्हाला जशी ही पोळी लाटता येत असेल त्या पद्धतीने तुम्ही पोळी लाटा. प्रत्येकाची लाटण्याची स्टाईल वेगळी असते, पण पीठ भिजवायची आणि चाडं करायची पद्धत ही ठेवा आणि पोळी लाटून घ्या. मी माझ्या पद्धतीने पोळी लाटते, तुम्ही तुमच्या पद्धतीने पोळी लाटून घ्या. या पद्धतीने पातळ पोळी लाटून घ्या. पातळही नाही लाटायची आणि खूप जाडही नाही ठेवायची. गॅसवर तवा तापत ठेवलेला आहे, तवा छान तापला आहे. आणि हे बघा, पोळी लाटून झाल्यावर मी पोळी टाकली गॅसवर. आता ही पोळी भाजेपर्यंत मी पोळपाटावर खाली दुसरी पोळी लाटते. ते बघा, दुसरी पोळी मी कशी करते तुम्हाला दाखवते. पीठ घेतलं आहे, पीठ छान मळून घ्यायचं. मळल्यानंतर परत थोडं कोरडं पीठ लावायचं. कोरडं पीठ लावल्यानंतर परत छान मळून घ्यायचं पीठ. आणि या पद्धतीने परत असं मोठं लाटून घ्यायचं, असं जास्त मोठं लाटायचं. या पद्धतीने हे बघा, जशी पहिली पोळी केली तशीच मी दुसरी पोळी करते. भरपूर तेल लावायचं, भरपूर पीठ टाकायचं आणि वरतून पण हे बघा चाडं करून झालं आहे, एक बाजू भाजली, आता पोळी उलटते मी.
आणि इकडे खाली दुसरी पोळी लाटायचं पण काम चालू आहे. सेम तसंच मी पिठामध्ये बुडवून घेतलं आहे आणि या पद्धतीने पोळी लाटते. एकीकडे खाली पोळी लाटते तर वरती ही बघा, ही पोळी बघा किती छान फुगली आहे. आणि ही बघा तुम्ही पोळीची कन्सल्टन्सी बघू शकता, खूप मऊसूत अशी ही पोळी झालेली आहे. अजून उलटायची बाकी आहे, पण बघा किती टम्म ही पोळी फुगली आहे. आणि हे बघा तव्यावरची पोळी टम्म फुगली, वर तव्यावर पोळी भाजते पहिली तर खाली मी दुसरी पोळी लाटते. एका वेळेस दोन्ही पण कामं चालू आहे. वरची पोळी भाजेपर्यंत खालची पोळी बरोबर लाटायची होऊन जाते, पाहू शकता तुम्ही. आणि किती छान बघा फुगलेली आहे मस्तपैकी. तर दरवेळी माझी वरची पोळी भाजेपर्यंत खालची पोळी बरोबर लाटून होते. आणि ही बघा, ही आपण 4 पोळ्यांची पोळी केलेली असल्यामुळे अशी वाफ जाते आणि त्यामुळे कडेची पोळी फुगत नाही, परंतु खूप छान मऊ लुसलुशीत अशी ही पोळी झालेली आहे. आणि अशी घडी करून घ्यायची आणि व्यवस्थित भाजून घ्यायची. आणि बघा किती मऊ, किती पांढरी शुभ्र आणि मस्त अशी मऊ लुसलुशीत अशी ही पोळी झालेली आहे. आणि ही पोळी जेवढी आत्ता मऊ आहे तेवढीच ही 2-3 दिवसानंतर पण तेवढीच मऊ राहते. वरची पोळी भाजेपर्यंत बघा खालची पोळी लाटून तयार झाली, वरची पोळी काढली आणि लगेच ही पोळी मी टाकलेली, हे बघा बघू शकता तुम्ही. आणि परत आता ही वरची पोळी भाजीपर्यंत परत मी इथे तिसरी पोळी लाटायला घेतलेली. या पद्धतीनेच मी आता सर्व पोळ्या करते. तुम्हाला परत ही पोळी भाजल्याने दाखवते. हे बघा नॉर्मलीला फूड आले की ही पोळी लगेच उलटायची. आणि माझं पोळ्या करायचं काम चालू होतं, रोहिणी दुसरा होती, तर गिरिजाची मध्ये मध्ये लुडबुड चालू आहे, तिचा आवाज तुम्हाला ऐकायला येतच असेल.
Mummy.
हे बघा बघू शकता तुम्ही किती सुंदर आणि किती पांढरी शुभ्र पोळी दिसते बघा तुम्ही. मला थंड दाखवलं झाल्यावर मी हिचे पूड तुम्हाला मोडून दाखवते. आणि खूप अशी मऊ लुसलुशीत अशी ही पोळी झालेली आहे. तर या प्रकारे तुम्ही चपात्या करून बघा. आणि सर्व पोळ्या करून झाल्या. करून झाल्यानंतर मी 5 मिनिटासाठी सर्व पोळ्या झाकून ठेवल्या आणि हे बघा तुम्हाला दाखवते मी.
बघा, छान पांढऱ्या शुभ्र मऊ अशा मस्त पोळ्या झाल्या. आणि ही बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, चार पूड मोजून, हे बघा, चार पूड मोजून घ्यावे. हे बघा, एक, हे बघा हा दोन, हे बघा हा तीन, हे बघा हा चार. अशा अगदी मऊ लुसलुशीत अशा मस्त पोळ्या झाल्या आहेत. जर तुमच्या पोळ्या बिघडत असतील, पोळ्या मऊ होत नसतील, तर या पद्धतीने तुम्ही पीठ मळून या पद्धतीने पोळ्या करून बघा. तर पोळ्या करताना काय काळजी घ्यायची, पीठ मग आपण जेव्हा भिजवतो तेव्हा ते चांगलं कचकच कचकच म्हणजे हाताने चांगलं कचा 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 मळून घ्यायचे, जोर द्यायचा हातावर. 5 मिनिट चांगलं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे मग याला पोळ्या मऊ होता. आणि चाळं मी सांगितलं त्या पद्धतीने करायचं, भरपूर तेल लावायचं, भरपूर पीठ टाकायचं. तुमची लाटण्याची पद्धत जीही असू द्या, पोळ्या मऊ झाल्या नाही तर जी वाटेल ती पैज, असं माझं चॅलेंज आहे. कारण भरपूर बायका म्हणते, अहो आमच्या पोळ्या चांगल्या येत नाही, माझ्या पोळ्या चांगल्या येत नाही, पोळ्या मऊच होत नाही, पोळ्या वातड होत्या, पोळ्या कडक होता. तर या पद्धतीने तुम्ही पोळ्या नक्की करून बघा, खूप छान मऊ लुसलुशीत अशा पोळ्या होतील. चला तर मग माझ्या पोळ्या होईपर्यंत रोहिणी मी भातानी भाजी केली, आता मी जेवण करतो. कसं पडला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय बाय, परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.